करा की टाळ्या जरा त्या नात्याला. अमर इंगळे हात वरती कर. शिरसवडीचा पैलवान, लंबी रेस का घोडा म्हणतोय मी त्याला. भावी महाराष्ट्र केसरी असल्यासारखा लढाई लागलेला आहे. एक अस्सल हिरा, कोहिनूर हिरा, मानाचा तुरा सगळीकडे गाजतो. आणि या पोराने शिरसवडीचं नाव केलं, खरोखर नाव केलं शिरसवडीच्या पोरानं. आणि कोल्हापूरकरांना आज आव्हान दिलेलं आहे. बराच वेळ झाला कुस्ती झालेली आहे, चालू आहे. तर पुढं बाळू चाल, चल बाळू. नवनाथ गणपती इंगळे आल्यात का? यात महेश मधुकर इंगळे आल्यात का? अविनाश सुदाम इंगळे, प्रशांत विलास इंगळे, देवीदास गंगाराम इंगळे, रेवनाथ आबास इंगळे आत्या.
ओय वस्ताद,
गावचा पैलवान लढायला लागलेला आहे
ओय इकडे इकडे.
कोल्हापूरच्या पैलवान बरोबर. अमर इंगळे त्याचं नाव, शिरसवडी त्याचं गाव. एका पेंटिंग कॉन्ट्रॅक्टरचा चिरंजीव महाराष्ट्रभर गाजतो. मगाशी म्हणलं मी, पोरग कुणाचं पैसे फेटलं, कोण तुमचा बँक बॅलन्स बघत नाही, कोण तुमची एवढी मोठी इमारत आहे बघत नाही.
ए बाळो, ए बाळो.
जरा बोलू नका हो, जरा बोलू नका, नाही मला थांबाय सांगा. तर मरावे परी कीर्ती रूपी उरावे. कुस्ती करायची आहे, चला कुस्ती करा, चला पैलवान कुस्ती करा. पाहुण्यांची नावं घेतलेली आहेत. नवनाथ गणपती इंगळे आहेत का इथं? आहेत का? जरा नोंद द्या इथं. महेश मधुकर इंगळे आहेत का? महेश मधुकर इंगळे, अविनाश सुदाम इंगळे आहेत का? आणि पंचांचा निर्णय हो, सगळीकडे गाजत पोरग इंगळे पैलवान यश इंगळे. तब्येत बघा आणि मग तसं बक्षीस द्यायचं त्याला. टाळ्या करा की जरा गावच्या पैलवानाला. वस्तान पुजारी यांच्या वतीनं शंभर रुपये आले.